राष्ट्रीय बीजवाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते. कोणाला लाडू चकल्या केल्या जातात?
दिवाळी.
दिवाळी.
शेती कोण करतो? शेतकरी.
वडिलांच्या बहिणीला काय म्हणतात? उत्तर आता आम्ही चेक करूया. त्यांना काय म्हणतात?
आजोबा.
ढगांच्या आवाजाला काय म्हणतात?
गडगडाट.
बघूया बरोबर उत्तर आहे का? उत्तर?
8 10 मधील सर्वात लहान संख्या कोणती?
दाखव. हा, तर मित्रांनो, हे आहे निपुण भारत अंतर्गत मिळालेल्या पेटीतील साहित्य. या पेटीचा आकार असा खूप छान आहे बघा, टोपीसारखा, आणि मुलांना हे साहित्य खूप आवडतं, कारण ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की या साहित्यामध्ये त्याच्यासाठी त्यांनी 100 कार्ड्स दिली ही अशी, आणि या 100 कार्ड्स मधून मुलांना प्रश्न विचारलेले आहेत. मग हे प्रश्न गणितासंदर्भात आहेत, मराठीच्या संदर्भात आहेत, म्हणजे जनरल नॉलेजचे काही प्रश्न आहेत. तर जेव्हा आम्ही मुलांना प्रश्न विचारतो तर त्या प्रश्नाचं उत्तर त्यांना हे साधन देणार आहे. ह्या साधनाला त्यांनी म्हटलंय प्रश्न विचारा उत्तर सांगतो, आणि खरोखरच ह्याच्यातून आम्हाला उत्तर मिळतं, त्याची जादू पण आहे. तर जेव्हा आम्ही हा प्रश्न विचारतो, फॉर एक्झाम्पल बघा, मधमाशीच्या घराला काय म्हणतात? मुलांना उत्तर माहिती आहे, पण आपल्याला हे चेक केलं पाहिजे ना, बरोबर आहे की नाही, आपण चेक करणार आहोत. मग ॲरोच्या दिशेने आपण हे इथं घालायचंय आणि उत्तर आलं का बरोबर? अशी जादू आहे या साधनामध्ये, शैक्षणिक साधनामध्ये. तर याच्यामधून मुलं खूप आनंदाने खेळतात. खेळता खेळता त्यांचे 100 प्रश्न तयार होतात. म्हणजे साधे सोपे प्रश्न आहेत. उदाहरणार्थ बघा, शाळेला सुट्टी कोणत्या वारी असते, म्हणजे अगदी पहिली दुसरीच्या लेवलला जसे प्रश्न पाहिजे तसे प्रश्न याच्यातून दिलेले आहेत.
रविवारी.
आणि बोलता बोलता खेळता खेळता ह्या गोष्टी आपण त्यांच्याकडून करून घेणार आहोत. हा खेळ आहे तो 2 मुलांमध्ये किंवा 4 मुलांमध्ये खेळता येतो, म्हणजे गटाप्रमाणे गट घेऊन आम्ही खेळू शकतो किंवा दोघंच जण खेळू शकतात. प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे की नाही ते ह्या यंत्रामध्ये घातल्यानंतर त्यांना कळतं, ह्या साधनामधून त्यांना कळते उत्तर बरोबर येते की चूक येते ते. आणि आणि मित्रांनो, ह्याच्यामधून एक महत्वाची गोष्ट आपण साध्य करणार आहोत, ते म्हणजे आपली अध्ययन निष्पत्ती. तर नकळतपणे प्रश्नांची उत्तरं लेखी किंवा तोंडी स्वरूपात देतो, ही जी आपली अध्ययन निष्पत्ती आहे ती खेळता खेळता ह्या मुलांच्याकडून ही आपण साध्य करून घेणार आहोत. तर असं हे जादुई शैक्षणिक साहित्य आहे. तुम्ही पण तुमच्या शाळेमधील शैक्षणिक साहित्य पेटी बघा आणि त्याच्यातील ह्या साहित्याचा पुरेपूर वापर करून घ्या. धन्यवाद.
एका झाडावर 10 चिमणी आहेत, दुसऱ्या झाडावर 15 चिमण्या आहेत, तर दोन्ही मिळून किती चिमण्या झाल्या?
25 झाल्या. बघ रे बाबा, उत्तर बरोबर आहे का? आहे बरोबर.